नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. 11 दिवस शेअर मार्केट राहणार बंद, कारण भारतीय शेअर बाजार म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज एप्रिल 2025 मध्ये विविध सण आणि राष्ट्रीय सुट्ट्यांमुळे 3 दिवस बंद राहणार आहे. या सुट्ट्यांमुळे गुंतवणूकदारांना आपल्या ट्रेडिंग रणनीती आणि आर्थिक नियोजनात बदल करावे लागणार आहेत. विशेषतः या महिन्यात सलग सुट्ट्यांचा कालावधी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील घडामोडींचा परिणाम लक्षात घेता बाजारातील चढ उतारांचा अंदाज घेणंही महत्त्वाचं ठरणार आहे. 10 एप्रिल महावीर जयंती, 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, 18 एप्रिल गुड फ्रायडे या 3 सुट्ट्यांव्यतिरिक्त एप्रिल महिन्यात नियमित साप्ताहिक सुट्ट्या म्हणजे शनिवार आणि रविवार देखील आहे. एप्रिल 2025 मध्ये एकूण 3 दिवस असून त्यापैकी 5, 6, 12, 13, 19, 20, 26 आणि 27 एप्रिल हे शनिवार रविवार आहेत. म्हणजेच सुट्टीचे 3 दिवस आणि साप्ताहिक सुट्ट्या मिळून एप्रिलमध्ये शेअर बाजार एकूण 11 दिवस बंद राहणार आहे.